नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंहगडावर मिळणाऱ्या झणझणीत अशा वांग्याच्या भरताची रेसिपी बघणार आहोत. हे बघा, मी इथे मध्यम आकाराचं वांगं घेतलेलं आहे. ते गॅसवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. ते झाल्यानंतर 4 ते 5 टोमॅटो घ्यायचे आणि ते सुद्धा आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजलेला टोमॅटो यूज केल्यामुळे त्या भरताला वेगळीच टेस्ट येते. हे सगळं भाजून घेतल्यानंतर मी इथे त्याची साल काढून घेतलेली आहे. 2 कांदे, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता बघा, आपल्याला फोडणी द्यायची आहे. मस्त तेलामध्ये मोहरी तडतडली की वरतून कढीपत्ता टाकायचा आणि कढीपत्ता टाकल्यानंतर आपण जो काही बारीक चिरलेला कांदा होता तो कांदा टाकायचा. कांदा जेवढा तुम्हाला परतता येईल तेवढा छान असा परतून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यामध्ये टेस्ट उतरते. ते झाल्यानंतर जो काही आपण टोमॅटो भाजून घेतलेला होता, साल्टं काढून घेतलेली होती, त्यानंतर ते टाकायचं आहे. छान असं परतून घ्यायचं. जेवढं तुम्हाला परतता येईल तेवढं परतायचं आणि वाफ काढून घ्यायची त्याची, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा एकत्र मर्ज होऊन व्यवस्थित असा शिजला जाईल. त्याच्यानंतर आपले जे काही घरगुती मसाले आहेत आणि लाल तिखट ते टाकून घ्यायचं. व्यवस्थित असं छान एकजीव करायचं आणि परत 5 मिनिट त्याची वाफ काढून घ्यायची. आता बघा, वाफ काढून 5 मिनिट झालेले आहेत. 5 मिनिटानंतर बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण वांगं घेतलेलं होतं सालं काढून ते टाकायचं आहे. ते सुद्धा एकत्र असं छान परतून घ्यायचं. जेवढं तुम्हाला परतता येईल तेवढं परतायचं आणि ते झाल्यानंतर परत एकदा त्याचीसुद्धा वाफ काढून घ्यायची. खूप असं चांगलं शिजलं जातं. आणि हे बघा, फायनली आपलं वांग्याचं भरीत आता रेडी झालेलं आहे. आणि त्याची वाफ काढून घेऊन आता आपण त्याच्यामध्ये गार्निशिंगला कोथिंबीर टाकलेली आहे. आता बघूयात का मी आज जेवणासाठी काय काय केलेलं होतं. इथं मी चमचमीत सिंहगडावर मिळणारं वांग्याचं भरीत केलेलं आहे, पिठलं केलेलं आहे, लसणाची चटणी, कांदा आणि भाकरी. मी तर बनवलं, तुम्ही कधी बनवताय हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.